रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो, अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो, सावळा ग रामचंद्र माझ्या हातानी जेवतो, माझ्या हातानी जेवतो, उरलेल्या घासासाठी थवा राघूंचा थांबतो, थवा राघूंचा थांबतो, सावळा ग रामचंद्र.
खूपच समाधान मिळालं खरं तर. अशा एका प्रतिभासंपन्न माणसाची भूमिका आपल्याला करायला मिळणं आणि एक जास्त असं जाणवून घेतलं गेलं की आपण स्वतःसुद्धा कलाकार म्हणून किती कष्ट घ्यायला हवेत. एखाद्या गोष्टीकडे बघताना, एखादी गोष्ट समजून घेताना वरवर लगेच आपण थोडं काहीतरी झालं की मी हे केलं ते केलं मला खूप येतं वगैरे या गोष्टी सांगत बसतो. आणि जेव्हा या व्यक्तिमत्वांच्याकडे बघतो वाटतं की अरे किती अचानक केवढं मोठं काम करून ठेवलेलं आहे या लोकांनी. तेव्हा आपण सतत शिकतच राहिलं पाहिजे हे मला या सिनेमाकडून जरा जास्त पुन्हा एकदा कळलं.
मला असं वाटतं की कलाकार असल्याचं समाधान मला या चित्रपटामधून मिळालं. याचं कारण म्हणजे आता आयुष्यभर जेव्हा जेव्हा जी जी लोक हा सिनेमा बघतील ते ललिताबाई कोणी माझ्याकडून काढून नाही घेऊ शकत आता. ती आयुष्यभर मी सिनेमाच्या रूपाने का होईना पण त्या कुटुंबाचा एक भाग आयुष्यभर असणार आहे. तर ते बाकी सगळं जातं पण हे जे केलेलं काम असतं, तुम्ही केलेलं काम असतं, ते आयुष्याच्या आमच्या पण आणि अनेकांच्या शेवटापर्यंत तसंच राहतं. तर आणि ते समाधान आपण ह्या सिनेमाचा भाग असल्याचा खरा खरा आनंद हे कोणीच नाही माझ्यापासून काढून घेऊ शकत, ते दिलं.
नाही, मला तर नाही, नाही, गाऊन मला तर खरंच खूप आनंद होतोय की फायनली सी तुम्ही कसं आहे की एका you need to understand the reality also.
मला वाटलं तू गाऊन दाखवतोयस एवढं छान.
आता या वयात जे काय आजूबाजूला चालू आहे त्यामध्ये एक ॲक्टर म्हणून तुम्हाला काय महत्त्वाचा रोल मिळू शकतो याच्या लिमिटेशन्सवर तुम्ही पडताळून सारखे पाहतच असता. त्या वेळेला सुद्धा मला एक अशी भूमिका मिळावी आणि ती सुद्धा इतक्या थोर व्यक्तीची मिळावी हे माझ्यासाठी खरंच अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. आणि मला माझ्यासोबत म्हणजे आता पुढे जाऊन कदाचित अजून कोणी मला वेगळे ऑफर करतील रोल्स, तर मी त्यांना सांगतो की प्लीज ऑफर करा, थांबू नका. पण माहीत नाही, पण ही भूमिका कायम माझ्यासाठी अविस्मरणीय राहील आणि माझ्या अत्यंत हृदयाजवळची राहील एवढं मात्र नक्की.
सर, तुम्हाला प्रोसेस पूर्ण हा सिनेमा तुम्हाला काय देऊन गेला?
मला काय देऊन जाणार आहे हे मी सांगतो. आत्तापर्यंतची प्रोसेस खूप जवळून मी अनुभवली आहे श्रीधर सरांबरोबर. त्यानिमित्त भरपूर जास्त जवळ येण्याचा आणि काम एकत्र करण्याचा प्रसंग जसा आला तसा लेखक दिग्दर्शक म्हणून आपल्या चित्रपटामध्ये जेव्हा आपण लिहितो तिथं लेखक, दिग्दर्शक, निर्माता काय योगेश देशपांडे नाव येतं, त्याच्या आधीच्या स्लेटवर संगीतकार म्हणून सुधीर फडके हे नाव लागलं, पार्श्वसंगीत म्हणून श्रीधर फडके हे नाव लागलं, गीतकार म्हणून गदी माडगुळकर, शांता शेळके, जगदीश खेबुडकर, सुधीर मोघे ही नावं लागली. ही आपल्या चित्रपटासाठी ही नावं लागली, याच्यापेक्षा काय दुसरं अजून हवंय? मला वाटतं हे या चित्रपटाने दिलेलं सगळ्यात मोठी देण आहे असं मी समजतो. बाकी व्यावसायिक यश अपयश हा मुद्दा प्रेक्षकांचा आहे, म्हणजे तो त्यांनी ठरवावा, एक मेला ठरवतीलच आणि आम्हाला खात्री आहे ते यशस्वीच होणार आहे. पण ह्या सगळ्यांच्या नावाच्या नंतर आपलं नाव येतं यापेक्षा मला वाटतं की दुसरं काही समाधानाची गोष्ट नाही आहे.
सर, पूर्ण प्रक्रियेदरम्यान तुम्हाला काय ह्या सिनेमाने एक दिले किंवा काय किती खास असणार आहे?
नाही, माझ्या दृष्टीने म्हणजे मी मुलगा म्हणून मला अतिशय आनंद झाला की त्यांचा चित्रपट, त्यांच्यावर चित्रपट योगेशजीने केलेला आहे आणि सर्व कलाकारांनी उत्तम काम केलेलं आहे, न्याय दिलेला आहे भूमिकेला.
हो.
हे आमच्यासाठी सगळ्यात मोठी
सगळ्यात मोठी.
कारण मला सगळेच माहिती होते ना, त्यामुळे तर आईची भूमिका ह्यांनी केली आहे, बाबूजींची भूमिका ह्यांनी केली आहे, त्यामुळे ते कसं त्यांचे सगळे हावभाव, म्हणजे आम्ही फडके परिवार म्हणून सांगतोय, आम्ही कृतज्ञ आहोत.
हो.
फार बरं वाटलं.
अपूर्वा काय सांगेल?
योगेश म्हणलं तसं खरं तर या चित्रपटामध्ये ओरिजिनल गाणी आम्ही बाबूजी, आशाबाई यांच्या आवाजातली वापरल्यामुळे मला प्लेबॅक सिंगिंग म्हणजे आशाबाईंनी मला आवाज दिलाय किंवा त्यांचीच व्यक्तिरेखा मी करत असताना त्यांचाच आवाज मला मिळणं, याच्यापेक्षा दुसरं भाग्य किंवा आनंद काय असेल.
येस, आणि तुमच्यासाठी जितका तो खास आहे सिनेमा तितका
एक्सपर्ट्सच्या पण नावं हव्यात.
माझ्यासाठी फडके.
धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना, धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना,
वा.
तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा, उगाला जण्याचा,
उगाला जण्या.
वा.
उगाला जण्याचा किती हा बहारा, शब्दरूप आले मुक्या भावनांना,
वा.
वा वा वा.
ते तुझा शब्द की तो तुझा शब्द की शब्द कसा वाटतो, तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा, फुगा लाजण्याचा, किती हा बहारा शब्द रूपाने मुक्या भावना.
वा. वा वा वा.
धुन, आता धुन, धुंदीतला धुन नाही, धुंदीतला इथनं पाहिजे.
वा.
तुझा एकांत भाव अधीर भाव आलिंगने, गाली ओठी भाव सुखानो भाव वेडी चुंबने, होनी स्वरवेणूचे वाऱ्यासवे दिन रातया गातया या सुखानो.
वा. छान.